हॅलो नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसातून मी व्हिडिओ करते आणि आता आज आहे रविवार, तर म्हटलं चला तर आता बरेच दिवस झाला व्हिडिओ काही शूट केलेला नाही, कुठलाच व्हिडिओ केला नव्हता जास्त, तर म्हटलं आज एखादा व्हिडिओ बनवूया. पण म्हटलं आज रविवार आहे तर रविवारचं आपलं रुटीन दाखवूया. तर चला आता उठून आंघोळ वगैरे पण पहिला झालेली, आता चहा ठेवला आहे उकळायला आणि आता चहा पिऊन घेऊया. चहा लागला आहे उकळायला, मस्तपैकी चहाला उकळी फुटली आहे, त्याचं दूध घालून घेऊयात. तर इकडे हा चहा उकळतोय, इकडे ठेवलाय दूध तापायला आणि ही भांडी रात्रीची घासून ठेवली आहेत. आता आपलं चहा उकळूस तोपर्यंत मांडून घेऊयात भांडी. चलो let's go. हे बघा चहा आणि आहे पाव. आता आपण चहा आणि पाव खाऊयात मस्तपैकी. चलो. हे बघा, तर आता निघाले होते बाहेर. आता जाणार आहे बाळूमामाला. आष्ट्यांच्या रविवार होता, सुट्टी होती मुलांना पण, म्हटलं चला बाहेर जाऊन दर्शन घेऊन येऊयात. आता आले बघा बाळूमामाला. छान सुंदर असं मंदिर आहे आणि हा असा परिसर आहे. रविवार होता त्यामुळे दुकानं बिकानं मस्त भरलेली होती बघा ही तिथं, आणि गर्दी पण होती बरीच. चला आता आपण आज जाऊयात, छान असं दर्शन घेऊन येऊया बाळूमामांचं. बाळूमामांचं दर्शन घेतलं की मन कसं अगदी प्रसन्न होते. आणि ते सगळे माणसं बसलेत बघा इथं हे विचारायला, त्यांचं काही प्रश्न असेल तर ते विचारतात असं. आणि आता आम्ही जातो पुढे. हे बघा बाळूमामांची सुंदर अशी मूर्ती आणि आम्ही सगळ्यांनी नमस्कार करून घेतला, दर्शन घेतलं छान असं. इथे आले की मनाला खूप प्रसन्न असं वाटते बघा, खूप छान वाटते. आणि त्यानंतर मग आष्ट्यातनं पुढेच माझं माहेर आहे बघा, गोटखिंडी म्हणून गाव आहे, तिथे निघाले होते. मग म्हटलं चला आता आजीला भेटून यावं म्हणून चाललोय. आणि परिसर बघा किती मस्त असं झाले बघा, सभोवतालने डोंगर आहे सगळा, खूप छान भाग आहे इकडचा पण. सगळ्या तिन्ही बाजूनी आमच्या गावाला डोंगर आहेत. आणि आता गावात आपण एंटर करतो बघा मस्त असं. आणि ते आत शिरतानाच आमची शाळा पण आहे बघा, गोटखिंडी विद्यालय गोटखिंडी. इथे बघा ही पुढे दिसते ती जराशी आत आहे, थोडी थोडी दिसते बघा, इथे आत आहे शाळा. आणि आता पण आपण आलोय गोटखिंडीत, आता जाऊया आत आईला भेटायला. चला. कुठं आहे आई?
हाय का नाही कोण घरात? हाय का नाही घरात कोण? हाय काय? आता काय करावं, आता काय करावं, आता काय करावं, आता काय करावं?
दोन दोनच घासायचे पाण्याची गोष्टी. अजून भात घ्यायचा आहे.
मत नको.
बस. आता इकडे हिथं व्हायचं पाणी पिले हिथं हिथं बस बस बस. हे इकडे जायचं मोकळं राहिले. हे अंगण भरत आले, इकडे अंगण मोकळं राहिले.
बस.
एवढंच आहे. एक एक दोन हे नाही बाळांचं
लिखत नाही.
खाते.
झालं बघा आता जेवण वगैरे झालं. थोडा वेळ एक दोन तास थांबलेलो आणि आता निघालोय घराकडे तासगावला. चला चार साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघालोय.
हा, परत लवकर या.
कुठं आलाय?
नवरा माझ्या दिवसात.
दिवसाचा इकडे तू पण इकडे, म्हणजे इकडलं उजेड येतोय.
नवरा माझा नवसाचा कसा नवसाचा.
पिक्चर बघायला आलाय काय? पिक्चर बघायला आलास?
बघा ना पुढं.
हे बघा आता पिक्चरला आलते. सातचा संध्याकाळचा पिक्चर होता नवरा माझा नवसाचा टू. आणि मुलं खूप जास्त एन्जॉय करतायत आणि एकदम मस्त असा पिक्चर आहे बघा. तुम्ही सगळ्यांनी एकदा नक्की पहा, खूप कॉमेडी आणि खूप मस्त पिक्चर आहे. त्यानंतर साडेनऊला पिक्चर संपला आणि आम्ही बाहेर पडलो, जेवलो बाहेरच हॉटेलला आणि आता निघालो तासगावला. आणि पाऊस तर इतका मुसळधार पडतोय की काय नव्हच, लय म्हणजे लय जास्त पाऊस पडतोय इकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.